नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
कंधार तालुक्यातील येलूर येथे अखंड अन्नदान व नवचावडी महायज्ञ कलशारोहण सोहळा.
आता बातमीपत्र विस्ताराने.
येलूर येथील सद्गुरू विश्वनाथ महाराज यांच्या समाधीस्थळी बांधण्यात आलेल्या मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम दिनांक 14/3/2019 रोज गुरुवारी महंत दिगंबर महाराज वसमतकर व कळमनूरकर महाराज व निरुपम महाराज मुखेडकर व नारायण महाराज लालोंडीकर यांच्या हस्ते करण्यात आले व काल्याचे कीर्तन वसमतकर महाराज यांनी केले व या कार्यक्रमाला मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार तुषार राठोड व तसेच पंजाबराव पाटील वडजे हे उपस्थित होते व तसेच दुपारी 1 ते सायंकाळी 6 या दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले व तसेच या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी व महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी जमली व या कार्यक्रम पार पाडण्यासाठी समस्त गावकरी मंडळी येलूर यांनी परिश्रम घेतले व तसेच हे सदरील कार्यक्रमाचे आयोजक श्री शिवयोगी वीरभद्रेश्वर महाराज येलूरकर हे होते. तरी हे कार्यक्रमात सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला व दिगंबर तेलंगेस, Maza Maharashtra लाईव्ह, कंधार.
आहे. माना माना की अंधेरा बहुत घना है, मगर दिया जलाना कहा मना है. आणि म्हणून ज्या व्यक्तीला धर्माच्या ठिकाणी कोणता दिवा लावावा आणि राज्यसत्तेच्या ठिकाणी कोणता दिवा लावावा, धर्माच्या ठिकाणी ज्ञानाचा दिवा लावावा आणि राज्यसत्तेच्या ठिकाणी विज्ञानाचा दिवा लावावा, हे दोन दिवे ज्या देशामध्ये सदैव प्रज्वलित आहेत त्या देशाचं नाव भारत आहे. कारण त्यांना आशीर्वाद सद्गुरूंचा आहे. आणि म्हणून एका ठिकाणी असं सांगतात, अहो माणूस पापमुक्त व्हावा, पाप आपलं निघून जावं याकरता कुठं जातो? वाची म्हणता गंगा गंगा सकळ पापे होतील भंगा. पापमुक्त व्हावं याकरता काशीला जाऊन गंगेमध्ये स्नान करतो. गंगेमध्ये गेल्यावर काय होतं?
पाप मुक्त होतं, परंतु पाप करण्याची वृत्ती मात्र मुक्त होत नाही. पाप करण्याची वृत्ती जर निघून गेली असती तर गंगेवर चोरी झाली नसती. परंतु बऱ्याच जणांचा अनुभव आहे, तिकडं स्नानाला जावं आणि खिशातले पैसे गायब व्हावेत. गंगेमध्ये स्नान केल्यावर पाप मुक्त होतं, परंतु पाप करण्याची वृत्ती मात्र मुक्त होत नाही. म्हणून गंगा सुद्धा अधुरी आहे भाविक हो.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.